आलेला आहे, त्याला आता दिल्लीत तुम्हाला पाठवायचं आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यकर्त्यांच्या बैठकीला उपस्थित आपले मंत्री उदय सामंतजी, आपले सिने अभिनेते, तुम्ही भेटले का नाही त्यांना? गोविंदा आपले लोकप्रिय सिने अभिनेते, ते फक्त आपला प्रचार करायला नाही तर आपल्या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि मनापासून ते काम करतायत. पहिला असा सिने अभिनेता, पहिला हिरो असेल की त्याने स्वतःहून आला आणि मला म्हणाला, आपका बहुत काम सरकार का अच्छा चल रहा है, तुमचं काम चांगलं चाललंय, गोरगरिबांना न्याय देण्याचं काम सुरू आहे, मला पण तुमच्या पक्षामध्ये संधी द्या. आणि त्यांनी काम चालू केलं. आनंद जाधव, भीमरावजी केराम आपले आमदार, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, आमदार उमरखेड नामदेवरावजी ससाने, आमदार वसमत राजीवजी नवघरे, शीतलताई म्हात्रे, माजी खासदार शिवाजीराव माने, गजाननरावजी घुगे, आपले गजानन घुगे आले तिकडे, आम्ही सोबत होतो, आपण सोबत होतो विधानसभेला. आणि उत्तमराव इंगळे, आमदार, माजी आमदार उमरखेड, राजेंद्र नजरधने माजी आमदार उमरखेड, रामरावजी वडकुते माजी आमदार. वडकुते साहेब कुठे गेले? ते आपल्या परभणीला जागा दिली तुम्हाला, आपले त्यांना पण निवडून आणायचं आपल्याला. जानकर साहेबांना पण निवडून आणायचं आहे.
त्यामुळे समाजाच्या वतीने धन्यवाद तुम्हाला. 70 वर्षानंतर पहिल्यांदा आमच्या धनगर समाजाचा खासदार हा दिल्लीत जाणार आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
महादेवजी जानकर यांना शुभेच्छा आम्ही अगोदरच दिल्या आहेत. फुलाजीराव शिंदे भाजपाचे अध्यक्ष, किशोरजी देशमुख भाजपा अध्यक्ष नांदेड, बीडी बांगर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष हिंगोली, रामदासजी सुमठाणकर आताच आपले त्यांचं भाषण झालं, त्यांनी उमेदवारी मागे घेतली, त्याबद्दल त्यांचंही मनापासून मी अभिनंदन. श्याम बापू भारती महाराज, संध्याताई राठोड, उज्ज्वलाताई आपल्या तांबारे, कांचनताई शिंदे, अनिल पौळ, डॉक्टर श्रीकांत पाटील, बाळू महाराज काकानी, शंकर ताम्हणकर, मनोज हिरवे, सुधाकर बोयर, श्रीमनवार, एकनाथ पाटील बोरगावकर, रविराज थोरात, अनंतराव दादा अमृते, सचिन नाईक, चितंगराव कदम, रत्नमालाताई मुंडे, शीतल भांगे. बघा आपलं व्यासपीठ किती मोठं आहे. कोणी राहिला असेल तर सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित ज्यांनी यामध्ये इच्छुक म्हणून इच्छा व्यक्त केली होती, परंतु जेव्हा महायुतीचा उमेदवार ठरल्यानंतर त्या सगळ्यांनीच आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. त्यामध्ये मला वाटतं आपले हे आपले डॉक्टर देवसरकर डॉक्टरही इच्छुक होते आणि तिकडे आपले कोण ते आपले श्रीकांत पाटील आणि श्यामबापू भारती, रामदास पाटीलजी, गजाननराव घुगे, तर आपण मगाशी त्यांचं अभिनंदन केलं मी, रामरावजी वडकुते, इंगळे साहेब पण होते. या सगळ्यांचं माने साहेब होते, मनापासून मी अभिनंदन करतो. आणि त्यांनी बघितलं, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा आज उमेदवार होतोय बाबूरावच्या रूपाने, त्यामुळे सगळ्यांनी एक दिलाने या ठिकाणी काम सुरू केलं. खरं म्हणजे बाबूराव यांच्या फॉर्म भरायला मी आलो होतो. मी पाहिलं की भर उन्हामध्ये एवढा कडक उन्हाळा होता, गोविंदाजी बहुत तेज धूप थी, कडक उन्हाळा होता, पण माणसं बाबूरावच्या रथाच्या मागून चालत नाही तर धावत होती. हे प्रेम मी पाहिलं. किसको पड़ी है धूप में इतना, पण या ठिकाणी एक अलोट प्रेम त्या दिवशी पाहायला मिळालं. आणि खऱ्या अर्थाने जे काही एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा या ठिकाणी उमेदवार होतो तेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आज बांधवांनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे बाबूराव हे विजयी पताका फडकवून 4 तारखेला दिल्लीला जाणारच आहे. 4 जून नंतर त्यांचा खऱ्या अर्थाने खासदार म्हणून त्यांचं काम सुरू होईल. परंतु आता बघितलं आपण विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं अवकाळी गारपिटीमुळे नुकसान होतंय आणि गेल्या 2 वर्षामध्ये आपल्या सरकारने जेव्हा जेव्हा अवकाळी आली, अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी दुष्काळ होता, पण जिथं जिथं नुकसान झालं तिथं तिथं सगळे नियम वगैरे सगळे डावलून आपण मदत केली. आता जरी निवडणुकांचा प्रचार सुरू असला तरी सुद्धा मी सकाळपासून सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतः फोन केलेत, जिथं नुकसान झालंय तिथं जा, पंचनामे करा, शेतकऱ्याच्या मागं उभं राहा, त्यांना मदत करा, अशा प्रकारच्या सूचना मी दिलेल्या आहेत. कारण शेतकऱ्यांना आपण 2 वर्षात नुकसान भरपाई म्हणून 15,000 कोटी रुपये दिलेले आहेत, 15,000 कोटी रुपये. आणि इतर योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना म्हणजे दरवर्षी 6,000 रुपये, मोदी साहेबांचे 6,000, आपल्या सरकारचे 6,000, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला. असे जवळपास 35,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार हा पहिलं सरकार आहे आपलं. आणि म्हणून शेतकऱ्यांना कधी वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, त्याच्या मागं हे सरकार उभं राहील. खरं म्हणजे बाबुराव हा बाळासाहेबांचा जो काय मंत्र आहे, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांचा सच्चा कार्यकर्ता, 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे करणारा कार्यकर्ता आहे. आणि अशाच गरीब कष्टकरी जो खासदार होतो त्याला गरिबाची जाण असते. मी आज मुख्यमंत्री आहे, मी देखील सर्वसाधारण कुटुंबातून या ठिकाणी मुख्यमंत्री झालो. आपल्याला माझा इतिहास माहीत आहे, माझा प्रवास माहीत आहे. आणि म्हणून सर्वसामान्य जी कार्यकर्ता जेव्हा प्रमुख होतो, मोठा होतो, त्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या वेदना त्याला माहीत असतात आणि म्हणून त्यांच्या वेदना आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम हा बाबुराव प्रामाणिकपणे करेल, अशा प्रकारचं आपल्याला मी वचन देतो. खरं म्हणजे बाबुराव अगदी सरपंच, जिल्हा परिषद ते जिल्हा प्रमुख झाला. मला वाटतं मागच्या वेळेस तो निवडणूक उभा होता, निवडणुकीमध्ये उभा होता, थोडक्यामध्ये त्याचा निसटता पराभव झाला. पण जर शिवसेनेचा उमेदवार असता तर तो भरपूर मताने निवडून आला असता. मी त्या प्रक्रियेत होतो, पण फेसबुक लाईव्ह घरातून करणाऱ्यांनी त्याचं तिकीट कापलं.
कारण प्रत्यक्ष फील्डवर त्यांना काही माहीतच नाही, ग्राउंडची परिस्थिती काही माहीत नाही. आणि बाबुरावचं तिकीट कापल्यामुळे एक आमदार आपला कमी झाला. असे अनेक तिकीट कापले गेले. म्हणून असे अनेक कार्यकर्ते बाबुराव सारखे वंचित राहिले, अनेक लोकांवर अन्याय झाला, शिवसैनिक खच्चीकरण होऊ लागलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने 1.5-1.75 वर्षापूर्वी जे धाडस केलं उठाव करण्याचं, ते अख्ख्या जगाने पाहिलं, जगाने पाहिलं. आणि म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, या सर्वसामान्य माणसाच्या, गोरगरीबा माणसाच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी आम्ही सरकार स्थापन केलं. बाळासाहेबांच्या विचाराचं, शिवसेना भाजपा युतीचं. खरं म्हणजे ते 2019 ला व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले. या maharashtra तल्या जनतेच्या मनामध्ये जे होतं त्याच्या विरुद्ध केलं, यांच्या विश्वासघात या आपल्या maharashtra तल्या जनतेचा केला. आणि म्हणून आम्ही दुरुस्ती केली 1.75 वर्षापूर्वी. चुकीची दुरुस्ती आम्ही केली. जर 2019लाच सरकार, खरं म्हणजे आपण बाळासाहेब आणि मोदी साहेबांचे फोटो लावून मतदान मागितलं, बरोबर आहे? मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं? झालं कुणाबरोबर? आणि म्हणून आता तर राजू पण आपल्या बरोबर आलेला आहे, अजित दादा पण आले, मनसेचाही पाठिंबा मिळाला. एक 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 हे सरकार मजबूत होत चाललेलं आहे. आणि म्हणून सरकार आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, तेरवा पडेल असं म्हणत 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 सरकार मजबूत झालंय. त्यांना ज्योतिषी त्यांचा कच्चा निघाला. त्यांना मी म्हणालो, तुम्ही माझ्याकडून पाहिजे तर पाठवतो ज्योतिषी, कारण या ठिकाणी सरकार काम करतंय, सरकार सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जातंय. आणि म्हणून त्यांचा टांगा पलटी करायला लागला, मला सरकार पलटवावं लागलं. आज या राज्यामध्ये आज आपण किती निर्णय घेतले शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, माता भगिनींचे. माझ्या माता भगिनी इकडे आहेत, ST मध्ये 50% सवलत दिली. प्रवास करताना माहित, आता आमच्या माता भगिनी म्हणतात आपल्या पतिराजाला, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटाचा बाजार करून येते.
50% सवलत दिली. ज्येष्ठांना आपण सवलत दिली. महिला सक्षमीकरण आपण करतोय. बचत गटांना दुप्पट अनुदान सुरू केलं, CRPचं दुप्पट अनुदान सुरू केलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेक लाडकी लखपती 18 वर्षाच्या मुली होईपर्यंत 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला. आज आपण वयोश्री योजना चालू केली. जे वयोवृद्ध आहेत त्यांना काठीचा आधार मिळाला पाहिजे, सरकारचा आधार मिळाला पाहिजे, हेही आपण करतोय. आज उद्योग आपण आणतोय. आज उद्योग आपण आणल्यानंतर रोजगार मिळणार आहे. उद्योगमंत्री इकडे आहेत. मी दावोसला गेलो होतो त्यावेळेस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये गेल्या वर्षी 1,37,000 कोटीचे आपण करारनामे केले. जवळपास 70-80% कामं आता पुढे जात आहेत. यावेळेस गेलो 3,73,000 कोटी रुपयाचे आपण MOU sign केले आणि तिकडून इकडे आल्यानंतर देखील 2 लाख कोटींचे म्हणजे 5 लाख कोटीपेक्षा जास्त आपण रोजगार या ठिकाणी आणतोय. आज MIDC इकडे येते, राजूच्या इकडे येते, संतोषच्या इकडे येते. आता राजू तू मागणी केल्या, तुमची राहिली आहे, यांची राहिली आहे, हे पण करून टाका. आता खासदार झाल्यावर त्याची तर करायलाच लागेल. उद्योग हे देणार आहे, हे सरकार देणार आहे, रोजगार देणार, योजना देणार, लाभ देणार. आणि म्हणून राजू आता तुझ्याकडे MIDC झालेली आहे, तुझ्यातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे. आता तू पण या बाबूरावच्या मागं असा धावला पाहिजे, असा धावला पाहिजे की तुझ्या पण वसमत मधून 50,000चा लीड त्याला मिळाला पाहिजे. कारण तुमची दिल्लीतली कामं हक्काने बाबूरावला सांगू शकतो आपण. आणि म्हणून मगाशी राजूने सांगितलं ते मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये SEBC प्रमाणपत्र, मगाशी ती मुलं आली होती. मी आल्या आल्या इथून थेट फोन केले सचिवांना, थेट फोन केले गृह सचिवांना, त्याची मुदत वाढवून देण्यासंदर्भात पोलीस भरतीची, आणि त्याचबरोबर ते जे SEBC प्रमाणपत्र आहेत हे तात्काळ त्यांना मिळाले पाहिजे अशा प्रकारच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. निवडणुका असल्या तरी सुद्धा ज्यांच्या जीवाचा, ज्यांच्या खरं म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी हे सरकार उभं आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा मुख्यमंत्री जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची शपथ घेतली आणि ते करून दाखवलं. 10% आरक्षण दिलं.
आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण 10% आरक्षण राजीव विशेष अधिवेशन घेऊन दिलं. कोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध लोक गेलेत, परंतु इम्पिरिकल डेटा आपण असा कलेक्ट केलेला आहे की प्रत्येक घराघरामध्ये जाऊन की मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे कोर्टात गेलेल्यांना देखील कुठल्याही स्थगिती.